गंगाखेड या पुण्यक्षेत्री संत जनाबाई यांचा जन्म झाला आहे. संत जनाबाई यांचा महिमा श्री सद्गुरू शिवराम महाराजांनी ओवीबद्ध केला आहे, तो असा आहे. धन्य आज दिन संत दर्शनाचा, लाभ झाला वाचा काय वर्णू. वरी अष्टसात शतकाचिह्या पाही, संत जनाबाई प्रगटली. पांडुरंग भेट उन्मनी सुखात, जनाबाई तेथ आजवरी. जाणीव जनाबाई जना जाणावया, प्रगटली याया गंगाखेडा. देहू आळंदी परळी जगमित्र, गंगाखेड क्षेत्र धन्य झाले. तिच्या निमित्ताने आज संत मेळा, एकत्र या वेळा आला येथे. पर्वकाळ कुंभी मेळा कपिला षष्टी, संत जनदृष्टी पडियले. संत दहा दिशांचे अवतार, आले जनोद्धार करावया. धन्य खेडे ग्राम धन्य नेतेजन, परमार्थी अभिमान जया अंगी. निराभिमाने परमार्थी झटती, हरीस पटती तिची जन. सर्व जनालागी मान्य जनाबाई, वेळा पायी डोई ठेवा. सद्गुरुनाथ महाराज की जय.